तर मित्रांनो, आपण खूप भावाची वाट पाहतोय, पण भाव काही भेटत नाही आहे. ते 1000-1500 जमते मोठे मोठं तरी कसं तरी जात आहे मित्रांनो. तर कांद्याला हमी भाव दिलं पाहिजे सरकारने, कारण की शेतकऱ्याचा असं भाव नसल्यामुळे असं नुकसान होतं मित्रांनो. तर शेतकऱ्याचं खूप मेहनत असते प्रत्येक पिकामागे, प्रत्येक कामामागे. हा कांदा तर वर्षातून एकदा पिकवला जातो आणि त्याच्यातही असे मोठे मोठे कांदा पात झाले मित्रांनो. तर याच्यात शेतकऱ्याचं किती नुकसान आहे. अशी पात झाल्यामुळे तो कांदा डायरेक्ट खराब होतो आणि पुन्हा काही कांदा तर इथं खाली सडून गेले आहेत, काही चांगले निघत आहेत आणि काही सडून गेले मित्रांनो. तर आपण हे कांदे एक चांगले चांगले कांदे आहे, कांदे ही आपली चाळ आहे. चांगले चांगले कांदे आपण असं एका साईडला ठेवते, काही बाकी असे कॅरेट वगैरे भरून ठेवलेले आहेत, चांगले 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 कांदे भरून आणि बाकीचे असे इकडे साईडला ठेवलेले मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपलं ही चाळ एक खाली झालेली आहे, आज एक भरून गेले दिलेले आहे आणि बाकीचे असं याच्यात भरून ठेवलेले आहे कॅरेटमध्ये आणि बाकीचे जे आहे ते इथे ठेवलेले ते काही जागा नसल्यामुळे. तर मित्रांनो, हे जे आहे एवढे आपले डागी माल आहे, पाहू शकता डागी माल आहे. हे सगळं आपलं जे खराब आहे ते असे नाल्यामध्ये फेकून देतो मित्रांनो. डायरेक्ट ते खराब झाले का असे नाल्यामध्ये डायरेक्ट आपण फेकून देतो मित्रांनो. नाल्यात पाणी वाहून जाते मित्रांनो. आणि हा चांगला आहे, हा चांगला कांदा आहे मित्रांनो, आपण छाटून ठेवलेला कांदा आहे आणि हा डागी आहे. हा डागी कांदा अशा पद्धतीने आहे आणि आपली ही कांदा चाळा आहे मित्रांनो. तर असं कांदा भरून ठेवल्याने एवढं नुकसान होतं शेतकऱ्याचं. तर शेतकऱ्याला हमी भाव नक्कीच दिलं पाहिजे मित्रांनो. जेणेकरून शेतकऱ्याचं जे टायमावर माल आहे तो सडण्याच्या ऐवजी लवकर विकला जाईल, त्याला दोन पैसे भेटतील मित्रांनो. म्हणून आमच्या शेतकऱ्याला खूप कष्ट होतो, त्याला हमी भाव दिलं पाहिजे मित्रांनो. एवढं सरकारकडे आपल्या अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. पाहू शकता तुम्ही शेतकऱ्याचा कांद्याच्या हालत.